मोठी आहे.
त्यात गेलेली कुर्ली पण काढल्या ना, ते कुर्ली भेटली. नमस्ते मित्रांनो, स्वागत तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आपण चाललो आता रात्रीचे कुर्ले पकडायला. सगळे चाललेत पुढे, आपणच फक्त पाठी राहिलोय. जाऊ आपण. तर आपण आता 5 जण आहोत, जातोय. बॅटरी वगैरे काहीच नाही, फक्त मोबाईलच्या टॉर्चवरतीच जायचं आपल्याला. बघू.
ये.
आलं. आता काय आपल्याला जास्त अशी बघायला भेटेल. आपल्या सुधरत आहे भाऊजी आपले एकदम पुढे गेले, आपण जाऊ पाठी पाठी थोडं. मला काय समोर काय घंटा दिसत नाही.
यांना कसा कुर्ल्या दिसतात काय माहिती.
नाही ते पाठी हमशी दादा थोडं. सो इकडे आपल्या सुधरतला काहीतरी भेटलं आहे, तो बघतो टॉर्च मारून नक्की काय आहे ते. पाऊस पण इथे पडतोय भरपूर. सो आपला सुधराचा हा एक कुर्ली भेटली आहे सुधराला. एक प्रारंभ तर झालेला कुर्लीचो. आणि तुम्ही कुर्ली बघू शकता केवढी मोठी आहे ती. फक्त साईज बघा आणि तुम्ही कुर्ल्याची बस.
लयच मोठा गावलेला.
यो.
जर ही कुर्ली तुमचा आपल्या दादाला पण एक भेटलेली इकडे बघू आता.
ती मीच दिलेली आहे शोधून.
हे बघा, हे पकड, बॅटरी पकड ना, बॅटरी पकड.
ही एक कुर्ली दादाला भेटली आहे. तर आपण बघू आता त्याला केवढी साईज बघा त्याची केवढी आहे. ही तरी छोटी भेटली आहे. बॅटरी ठेवतो ते
आणि ह्याच्याकडे बॅटरी असेल ना.
हा काय दिसता कडे समोरचा. आपण जाऊ सर रस्त्यानेच. दादानी इकडे. तो दादाला पण एक आता कुर्ली भेटली आहे. आपण जाऊ पुढे हळूहळू.
या, या, या.
जो आवाज येतो रातकिड्यांचा आवाज आहे सध्या, भरपूर आवाज येतो रातकिड्यांचा. माझा आवाज तुम्हाला पोहोचला का नाही काय माहिती नाही.
घोळ असतात त्या अजून एक हे काय
पाऊस तर आहे भरपूर, पण मजा पण करू थोडी.
गावाच्या एवढे
अजून
पाणी
आपला हा दादा इथे आणि भाऊजी इथे भेटले.
हे बघा, भाऊजीला पण एक भेटली,
भाऊजीने पण एक भेटले कुर्ली, पण भरपूर छोटी कुर्ली भेटली.
सगळ्यात छोटी कुठली भाऊजीने पकडली.
सगळ्यात छोटी हे बघा लवली.
जमा झालेल्या आहेत थोड्याफार.
सो आपल्याकडे आता एवढे कुर्ले जमा झाले.
आणि हे बघा सुजय तुला अजून एक भेटली आहे, मोठी कुर्ली.
ये देखो कितना बडा खजाना.
पण जाऊ अजून आपल्याकडे पूर्ण रात्र पडली आपल्याकडे आता. सो ही पिशवी घेऊन आपल्याकडे आता दादा पण चाललोय कुर्ले पकडायला. बघू त्याला भेटतायत का नाही आता ते. सो दादा काहीतरी तयार करतोय बांबू बिंबू कापून.
पाणी मांजर.
काय म्हणते? सो इथे दादाला एक भेटली कुर्ली.
हे बघा, भाऊजीला पण एक भेटली आहे,
भाऊजींना भेटली सगळ्यात सगळ्यात मोठी कुर्ली
भाऊजीने पण एवढी साईज बघा कुर्ल्याची केवढी ती.
सगळ्यात मोठी, एक
पकड टाक.
आपले भाऊजी.
नंबर. आणि हे बघा चालू का बघितलं बघा.
दादाला पण एक भेटले इथून. सो भाऊजीने पण आता एक कुर्ली दिसली इथे कुठेतरी. आता भाऊजी जातील पकडायला त्याला.
थांब,
आज थांब रे
सीधा थांब, सीधा थांब, सीधा थांब.
म्हणते क्लोज अप.
बघा हो कुर्लो इथं. कुर्ल्याची तुम्ही साईज बघा केवढी. आपणा सगळे एवढेच साईजचे आणि याच्यापेक्षा जास्त साईजचे भेटतले.
पुढे बट्टी
होय नाही लागता मरे.
हे तर कसं लागता
सो दादा को एक भेटलं, एक खापीत होती एकदम. ही बघा तुमका लेंगो दिसता इथं.
डोळ्यात होती.
डायरेक्ट हात घालून आपलं दादा कुर्ले काढता आपल्यासाठी. आणि त्या कुर्ल्याची साईज बघा केवढी आहे ती.
आणि
परत भाऊजीने झाल्याने हे काय थांबणाऱ्यातले नाही आहेत. दिसर दिसली तिसर डायरेक्ट उडी घालून पकडतात. आपणाक ते आपणाक नुसतं जमा करू शकत. हे टाक मला तर
जोरात वेगाने पाऊस आहे.
तू फक्त एका साईडनं बघ,
काय आहे का साईडने. तो आपला दादा आहे.
एका साईडनं
आणि ही जी झाडं आहेत ना ती मध्ये काटे एवढे लागतात ना झाडाचे, मजबूत काटे लागतात, नुसते काटे टोचतात त्या झाडाचे.
मोठी पण असेल असं कुठेतरी.
बेटर असं. दादा परत अजून एक भेटली आहे. ती कशा घट पडतं.
ए आणि पळा नको जास्त हा. पाठी या पाठी पाठ बरोबर काढतो.
हो बघ, दादाने पण आपल्या एक कुर्ली पकडली आहे. पहिल्यांदा कुठली तरी एक कुर्ली पकडली असं वाटतंय. त्या चेहऱ्यावरचा आनंद बघ किती झालाय तो. आपण हे टाकू आतमध्ये. मला पकडू पण मी आज सगळी काम माकाच लायचं ते
बिराट घेतो.
नाही पकडते.
खडे खडे पाऊस पण गेली.
एक कुर्ली दादानं आपल्या अशीच घालवली आणि पकडताना त्या दगडाच्या खाली खाली तरी एक कुर्ली या असं सुधीर दादा म्हटलं नाही ना, बघूया आपण.
बारीक हो बारीक बारीक आहे.
ही सोडल्या ना दादा,
बारीक असला
सोडल्या ना, बारीक पकडल्या ना एकदम
कुर्लीच्या पोराच्या
बारीक कुर्ल्या आम्ही पकडणार ना कधीच, त्या पाप करणार नाही. तो आपण जाऊ अजून पुढे पुढे, आपला भरपूर वेळ आहे अजून.
किती वाजलेले
फक्त तुम्ही साईज बघा कुर्ल्यांची केवढी होती, भाऊजींनी पकडल्यानी आहे.
पुढे घ्या अन्याकडे घ्या.
ही बघा, ही कुर्ली आपली दादाने पकडल्या ना.
आणि अशी आम्ही पिशवी टाकतो.
चेहऱ्यावरची फक्त आनंद बघा तुझं किती आहे तो. एक कुर्ली पकडल्या म्हणून आनंद बघा.
एवढा वर्षांनी पकडलं.
लागला काय
नाही नाही.
डायरेक्ट उडी घातलेल्या आणि भाऊजी.
पिशवी कोणतरी ओपन करा.
कुर्ली बघा केवढी ती.
नाही बघा ही बघा.
ही सर्व वैभव पण एक भेटलेली आहे, दिसली आहे कडे तरी.
दिसली उन्हान धरूया.
धरले छोटी निघाली आहे
मीडियम साईज. अरे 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 दगड हाती
म्हणजे जे झाड भरपूर टोचत.
दगड हाती दगड फक्त जरा
दुसऱ्या हेंका भेटलेली आहे, दगडामुळे थोडी रवलेली होती.
जरा
दादाने पकडल्यानंतर असा कुर्ली
दगडामुळे होती.
डायरेक्ट खापीत हात घालून पकडणारा माणूस आहे ह्यो. विचार विचार काय नाही, डायरेक्ट खापीत कुर्ली दिसली की डायरेक्ट पकडूचा काम फक्त बस.
कारण आपल्याला इथे एक पोरं भेटलंय. थांब ना, दाखव तरी, दाखवशील.
हे बघा असं असतं.
सो ही कुर्ल्याला अशी पोरं म्हणजे असतात ती.
मग ते आपण साफ करून घ्यायची अशी.
कुर्ल्यांची पोरं साफ करून म्हणजे आपण पुढच्या वर्षी कामाक येते ती पोराच.
ये पुढे येते.
तशी पूर्ण साफ करून घेऊ बाई. दादा आपली साफ करून या पिशवीमध्ये टाकेल आता.
साकाल टाकेल साकाल.
दाखव.
तर आपले भाऊजींनी एक पकडले खापीमध्ये हात घालून.
पिल्लू दाखव, पिल्लू पिल्लू पिल्लू.
हे साफ करायचं पूर्ण.
हे बघा, ही अशी पिल्ला असतात तशी.
ह्याच्यामध्ये असतात ना.
पिल्ला बघा तुम्ही केवढी होती.
भारी पाटील पडली पाटील.
आपले भाऊजींनी पकडल्याने ती बघूया आता केवढी आहे. बघूया
हा नाही ह्याच्या पुढे मग पडले का कुर्ले
साईज बघा तुम्ही केवढी आहे.
सोड आला का बंद.
डायरेक्ट खापीत हात घालून एवढे मोठी कुर्ली भेटलेली आहे. सो आपणा फक्त 15 मिनिटं झाली असती आणि आपणाक एवढे कुर्ले भेटलेले आहेत.
ए भाई मेला भारी गावले कुर्ले हा आई शपथ.
नंदी अडे
सुधीर दादा, सर दादा, हे भाऊजीने डायरेक्ट डाईव्ह मारलेली आहे सर.
हे सुद्धा बाकीच्या मध्ये विमल तुझ्याकडे हो इथे एक होती
ती काय दगड दगड होती पाटले ह्याचे काय ते कसली हवं मेले
सर एक होती, आता फक्त काढलं होती. तुम्ही साईज बघा त्या कुर्ल्याची,
काढू
आता
भरपूर मोठी साईज आहे आणि ती निघणार नाही बाहेर.
आता
भाऊजी खेचूचा प्रयत्न करतोच.
ह्याच्या होती काय रे?
हो इथं होती मध्ये ह्या गुंड्यामुळे.
नाही दगड
साईड बघ, साईड बघ.
हा दगड काढतो
भाऊजी आणि सुधीर दोघं पण काढतात सर.
ह्याच्या मुळात होती. मी आता ती दाखवतो.
दादा उभा राहून नुसतं बघूचा काम करतो बस.
काय रे
ते काय एक खडे भेटली तर भेटली
तू इथे होती काय?
बंटी ये पुढे.
नाही ना.
केवढी मोठी आव.
आतापर्यंतची सर्वात मोठी कुर्ली आमका भेटलेली आहे. फक्त त्या कुर्ल्याची साईज बघा, हाताच्या पुढची साईज आहे त्याच्या बस.
थांबा
दादा को भेटली, दादा भेटली ती छोटी भेटली पण.
एवढे मोठे मोठे लेंगे.
आपण टाकू आतमध्ये आता कुर्ल्यांका त्या.
काय कसली हवं मेले.
पकड.
हा सगळ्यात मोठी होती.
याच्यामुळं काही सुद्धा बरी होती. हा व्हिडिओ पण
15-20 मिनिटं झालेत फक्त. आपल्याला भरपूर कुर्ले असे भेटले आहेत. आपण अजून बघू आता.
हा
भाऊजीने पूर्ण दगड पालतो घातला ना सर. मित्रांनो तुम्हाला एक सांगतो, फक्त इथे या झाडांमुळे ना आपल्याला नीट व्हिडिओ काढायला भेटत नाहीये. अशी भरपूर झाडं आहेत, मला रात्रीच दाखवत नाही पण बघा आता ही जी झाडं आहेत ती भरपूर आहेत आपले.
थांब पकडतोय. ठीक आहे.
ही कुर्ली आपली दादा पकडता.
हो बाय, ह्याला डेंजर धरला लागते.
<laughs> ते दादाने आपल्या कुर्ली धरल्या ना मस्तपैकी.
हे पिला पिला.
त्याका धुवून घेतो, म्हणजे ती जी पोरं असतात,
ते पुढच्या वर्षीला मिळतील.
म्हणजे ती जी पोरं असतात ना, जी आम्ही धुवून घेतो, ते आपण पुढच्या वर्षात गावतीत म्हणून आम्ही ती धुवून घेतो, बाकी काय नाही. हे बघा, हीच झाड आहे,
नाही.
भरपूर त्रास देतात ते झाडं.
ही
तर ही एक कुर्ली अजून भेटली आहे, दादा पकडतोय. भरपूर कुर्ले आहेत. आता आम्ही जातो. ही जी अशी झाडं आहेत ना मध्ये मध्ये भरपूर झाडं, त्यामुळे थोडं शूट घेताना थोडं प्रॉब्लेम होता.
काठी काढली म्हणजे
तुम्ही आता घ्या समजून. तरी दादानी पकडणार कुर्ली.
काठी काढ नाही.
तर कुर्लीची तुम्ही साईज बघा केवढी आहे ती.
हे बघ.
सो आत्तापर्यंत फक्त 25-20 मिनिटं आली असतील आपणाक फिरून, आणि आपणाक आता एवढे कुर्ले भेटलेले आहेत. आता आपल्याकडे भरपूर वेळ आहे, मस्त की आरामशीर आपण फिरू. मला पुढचा काय दिसतात नाही. सो दादाने एक पकडली आहे, तरी भाऊजींनी पकडली आपली कुर्ली एक. आपणा असं काय नाही की काठी घालून कुर्ले पकडू होय किंवा काय, असा डायरेक्ट हाताने घालतो आणि कुर्ले पकडतो आपले भाऊजी. पाऊस भरपूर आहे, केसा बिसा पूर्ण भिजलेत. घरी गेलो ते आई एवढी गाडी घालतली आहे ना आता बस.
आणि आता बंटीने आपली हे
वर वर तो हात काढा. ओके, हा तुझ्यावर माझी कधी
पकडलेली आहे बंटीने कुर्ली, खतरनाक,
फर्स्ट टाइम आपण ही कुर्ली पकडली आहे,
काहीतरी मारी पाहायला.
एक नंबर
ही बघ, ही बघ, ही बघ.
पहिल्यांदा कुर्ली कुठेतरी पकडलो.
बंटी
इथून जाऊ आपण पकडायला.
हातकर माझा हडू
एक नंबर.
सो
बंटी भाऊजीने एक कुर्ली म्हणजे दिसलेली आहे.
आणि पकडणार आहे बंटी तुला आता
ही कुर्ली आपण पकडली अशी,
पिल्ला पिल्ला
तर आपण पिल्ला घालूया अशी.
तर भाऊजींना पण इथे दिसलेली आहे.
दादा
हा.
अरे
काठी काढ.
हा काढलंय.
बाहेर का ह्या केलं
केवढी मोठी
मला पकडले माझा.
हे बघा, एक नंबर.
तर आपण ही कुर्ली पकडली, तर आपण आईवरती प्रँक करूया जरा. आईला सांगूया, घाबरवूया थोडं आई का आपला. जाऊ आपण. सो हे आपलं घर आहे, अंधारामध्ये काही दिसत नाहीये. सो आपण प्रँक करू आईवरती. घरी तर आलो आपण, दादांनी बोलू आपण. सो ही कुर्ली घेऊन आपण प्रँक करणार आहे आईवरती. हे पिंगाने जे आहेत ना, म्हणजे छोटे मच्छर वगैरे, ते टॉर्च वगैरे भरपूर हे करतात. हे रेडी सगळे. यो का यो काय दिसणार नाही शायद.
बॅटरी बंद करा रे.
बॅटरी बंद कर. अरे बॅटरी बंद कर. हां, हे जे पिंगाण येतात ना समोर टॉर्चवरती भरपूर येतात. सगळ्यांनी छोटी छोटी कुर्ली पकडली आहे. आईवरती आपण प्रँक करू. सगळे रेडी?
हा
आई ये, आई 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 लवकर बाहेर ये.
हे बघ काय.
आई हा बघ, लवकर ये. ह्या बघ, चावला मेल्या हातात कुर्ली.
धर
एवढे मोठे कुर्ले पकडलो.
ही बघ केवढी मोठी.
धर धर धर.
लेंगे बाबा, लेंगे लागतो.
हे बघ हे. आई केवढी मोठी आहे बघ.
बांडली हटजा.
आईवर प्रँक केला पण एवढा काय झाला नाही प्रँक. आईला माहिती आम्ही कुर्ली पकडणार तर अशी पकडणार ते काय होणार तर नाही. तो
तीन कुठले गावले?
तीन कुठलं हिंदावलं एवढं आपण फिरून येलो.
हे एका एकाचे ह्या घेतो एका मग चावतले आता बघ.
थांब चाल.
हे बघ आम्ही एक
दोन.
ह्यो तीन आणि ह्यो त्यांचो लेंगो टाकी आपण मधी.
फिरायला गेलो, तीन कुठले गावले फक्त.
आता लेंग्यासाठी ते भांडणं करतीलच नुसते.
शेंगाने मोठे.
मामींचं कुर्ले बघायला तर मामी वेळ
हो, हे आपले कुर्ले आहेत, एवढे आपण पकडले आता. आईची रिएक्शन बघा काय ती. आई किती कुर्ले पकडले वगैरे अंदाजे?
40.
किती?
40.
40च्या वर असतं.
40.
ना पूर्ण आधी चला.
तर बादलीत राहतात की आता काय माहिती.
कपडे बदला.
ए सुटणार नाही, नको सोडू, ऐकलं? अरे
वर येतले ते वाटतं.
वर रे ना भाऊजी.
सुटणार नाही तर नको सोडू.
सोड आता.
सुटणार नाही तर नको सोडू.
काका पण उठले आता. कुर्ले बघू किती कुर्ले आहेत ते.
सुट नाही, सुटणार नको सोडू, चल मला नाही. ही सगळ्यात मोठी कुर्ली ऐकला मग.
नाही होय, ही मोठी कुर्ली.
ही सगळ्यात मोठी, ही सगळ्यात मोठी कुर्ली. येतेच गावी चिरपुट चिरपुट भाई भारी गाव ना काय नाही.
ही मोठी सगळ्यात, ही बघ.
ही सगळ्यात मोठी कुर्ली.
हो नेंगो, पण ही कुर्ली गावली ना तर भारीच होता ना रे.
हो.
पाहिली ना उद्या चिरपट चिरपट आहे.
ऐका, कपडे बदलूया आम्ही, जाऊया.
लाईट गेली.
तो आजचा व्लॉग फक्त एवढा होता कुर्ल्यांबद्दल.
नको.
आपण गेलेलो कुर्ल्या पकडा व्हाळामध्ये. व्हाळा म्हणजे एक छोटासा असा नदीचा एक पार्ट असतो.
आणि मी सांगतो वाशिम जाऊया ऐकत नाही.
आमच्यावर गेलो तर मोठे गाव ना.
वाशिम.
आपल्या भाऊजी पण
खूप खूपच मोठे आणि एक एक दिसायचे.
इथे सुधीर आपल्यासोबत होता. ते काका झोपलेले, ते कुर्ले बघून उठलेत. इकडे वैभव पण होता, वैभवने पण एक दोन कुर्ले पकडली आहे. आई पण झोपेतून उठले. ते पण आता एक घाबरत घाबरत कुर्ली पकडलेली आहे.
चालू चालू चालू. काही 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 नाही.
तर आपल्याला एक सुधीरला एक कानीट लागले, म्हणजे जळू म्हणतात त्याला मराठीमध्ये.
आपण खेकडे पकडायला गेलो होतो, सांग बरं, खेकडे पकडायला.
खेकडे पकडताना आपल्याला एक कानीट असं, म्हणजे आपल्या इथे कांटे म्हणतात, आपण मराठीमध्ये जळू म्हणतात त्याला. सो हे जळू आहे इथे.
काय?
आता सुधीर काढतो इथून.
रक्त येऊ नाही सर.
सो हे जळू आहे. आता आपण कोयतीने किंवा असं तंबाखू किंवा चुना लावून असं हे करतो त्याला, म्हणजे तो तंबाखू किंवा चुना लावून असं मरतो.
मीठ टाक, रक्त काढतो सर.
हे बघा, याचं पूर्ण असं रक्त असं निघतं इथून. त्याच्यावरती थोडासा चुना टाकलेला आहे. हा पूर्ण असा मरणार आहे, एकदम बारीक होऊन असा मरतो तो.
किंवा आपण याच्यावर मीठ टाकू शकतो किंवा युरिया खत, नाहीतर आपण मी नाही माझं लागला बसायचा. माझी बाय हात वर घेऊन इतक्या जवळ नाही आता काय.
तर आपण झाली आता सकाळ. रात्री आपण जे कुर्ले आणलेले पकडून, सो मी ते आता एका बादलीमध्ये काढले, तुम्हाला दाखवतो. हे बघा, ही एक बादली आहे, याच्यामध्ये आम्ही छोटे छोटे कुर्ले भरलेत, बाकी याच्यामध्ये थोडे मोठे आहेत.
खणाक दाखयता नेगे मोटले गेला.
वा एक कुर्ली.
ही कुर्ली तुम्ही फक्त साईज बघा किती मोठी, याच्यापेक्षा मोठी अजून आहे कुर्लीची साईज.
मी जाऊन
एका पोरा नाही ना इसा ना, इसा हे पोरा असतं.
हा.
आपण दुसऱ्या कुर्ल्या का बघूया.
आई माझी आई.
साखर नाही काय घालून बरं असतं.
बघा अशी वरती यायला बघतात, तर आपण परत अशी आतमध्ये घालायची.
सुक्या करू नाही आता, गरम करून सुक्या करू ना आता
हम्म? हा हा.
नाही ना.
हे बघ, अर्ध इकडे पण आहे.
ते हे अडचण नाही वळून काढल्या आणि कडे कडे आपटल्या किती जा जा सांगू पोरांका पोर पोर इले उन्हान सुक्या पकडे.
आणि हे
मग आमच्या पोरांका बरं
फक्त नुसते बाहेर यायला बघतायत, तर आपण त्यांना परत आतमध्ये घालायचे, बाहेर जात त्यांना.
काका किती आणले धन्यवाद परत नाही जाणार.